हे पहा, एकदम मऊ आणि लुसलुशीत आपले हे पराठे मी बनवले आहेत. हे कशाचे आहेत तर हे शाबूचे आणि बटाट्याचे पराठे आहेत. अशी जर रेसिपी तुम्हाला बनवायची असेल तर चला ह्या रेसिपीला सुरुवात करूया आपण. तवा मी गरम करायला ठेवला आहे. ज्या मापाने आपण शाबू घेतला आहे त्याच मापाने आपल्याला बटाटे घ्यायचे आहे. मी हे एक डबा छोटा शाबू घेतला आहे, त्याच मापाने मला शिजवलेले बटाटे देखील घ्यायचे आहेत. ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला पराठा बनायला खूप छान आणि व्यवस्थित असा बनेल. आता हे शाबू आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्याचे पीठ बनवता येईल. म्हणजे जेवढे शाबू आपलं मऊ झाले असतील तेवढं पीठ चांगलं होणार नाही. जेवढं शाबू आपलं व्यवस्थित भाजलं जाईल तितकं पीठ बारीक आणि एकदम छान असे बनेल. अशा प्रकारे ह्याला आपण भाजून घ्यायचं आहे. जास्त असं करपून घ्यायचं नाही, फक्त भाजून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्याचा मऊपणा गेला पाहिजे. मऊपणा गेला की आपलं शाबू गार करून घ्यायचं, मग मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून करून घेणार असला तरी करा, नसेल तर दळून देखील तुम्ही आणला असा तरी चालेल. पण एका वाटीसाठी कुठे दळायला जाणार आहे आपण, म्हणून आपण मिक्सरमधूनच फिरवून घ्यायचं आहे ह्याला. हा शाबू मी ताटीत काढून गार करायला ठेवून देते. याला अशा प्रकारेच ठेवायचं पसरून, म्हणजे लवकर ते गार होईल. गार झाल्यावरच याला आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता मी शाबूचे पीठ बनवून घेतलं आहे, हे पहा. आता ह्यात आपल्याला जेवढं शाबू घेतलं आहे तेवढंच किसलेला बटाटा घालायचा आहे. हा शिजवून किसून घेतलेला बटाटा आहे, तेवढंच मी घेतला आहे. आता ह्यात आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि चिरलेला मिरच्या. तर मी 2 मिरच्या घातल्या आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे पीठ मळण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, गार पाण्याने मळायचं नाही आपल्याला ह्याला. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. सैंधव मीठ आहे, उपासासाठी वापरलेलं जातं ते. आता हे सर्व मिक्स करून घेऊया पहिल्यांदा आपण. हे बटाटोचं आणि शाबूचं माप बरोबर आहे. हे परफेक्ट माप जर ठेवला असा तर तुमचा पराठा बरोबर असा बनतो. आता हे सर्व मिक्स करून झालं की आपण कोमट पाण्यानं मळून घेऊ पीठ. गॅसवर मी पाणी गरम करून घेतलं आहे. थोडं थोडं पाण्याचा वापर करून आपल्याला पीठ मळायचं आहे, एकदम पाण्याचा वापर करायचा नाही.
म्हणजे जेवढं गरम पाणी घालेल तितकं शाबू आपला लवकर फुगला जाईल आणि पीठ व्यवस्थित असं त्याचं बनेल. अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार झालं आहे. हे एक 10 मिनिटासाठी सेट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण थोडी बटाट्याची भाजी बनवून घेऊ, उपासासाठी लागते ती. आता कढई मी गॅसवर ठेवली आहे गरम करायला. त्यात 1-2 चमचे तेल घालून घेऊ आपण. माझ्याकडे 2 बटाटे शिजलेले होते, त्याचे मी छोटे काप करून घेतले आहेत आणि त्याच बटाट्याची आपल्याला भाजी बनवायची आहे. यात कांदा वगैरे काही घालायचे नाही, उपासासाठी आहे. तेल गरम झालं की यात थोडा आपण जिरं घालून घेऊ आणि जिरं चांगलं भाजलं की त्यात मग मिरची घालून छान प्रकारे भाजून घेऊया. आपलं जिरं गरम झालं आहे. आता ह्यात मी ही कापलेली 1-2 मिरची, मिरच्या तिखटानुसार तुम्ही घ्या. माझ्या मिरच्या तिखट नाहीत म्हणून मी 1-2 एक्स्ट्राच घालते. आता आपली मिरची भाजली की त्यात आपल्याला आहे शिजवलेल्या बटाट्याचे काप घालून भाजी बनवून घ्यायची. तुम्हाला हळद जर घालायची असली तर तुम्ही घालू शकता, नको असेल तर स्किप करा. आता आपली मिरची भाजली की त्यात मी थोडी हळद घालून घेते. तेलातच आपल्याला हळद भाजून घ्यायची आहे, म्हणजे कडवाटपणा जरा लागणार नाही. आणि आता हे बटाटो घालून घेऊ. आणि चवीनुसार मीठ घालू आपण ह्यात आणि थोडी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली ही उपासाची बटाट्याची भाजी बनवून तयार होते. हे आपलं पीठ तयार झालं आहे. यावर आता थोडंसं आपल्याला तेल टाकून मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पराठे लाटायला सोपे जातील.
आता हे आपण लाटून घेऊ. मी अशा प्रकारे गोळा घेतला आहे. आता हा आपण लाटून घेऊ. ज्यादा प्रेस देऊन लाटायचं नाही आपल्याला, थोडंसं तेल लावायचं आहे जेणेकरून ते लाटता यावं. त्याचे काट असंही सुटतात, त्याची काही काळजी करायची नाही. हळूहळू हाताने आपण त्याला प्रेस करत जायचं. हे अशा प्रकारे लाटून घ्यायचं आपण. आणि एखादा टोपण एवढा मापाचा जर डबा असला तर डबा घ्या, घ्या प्लेट घ्या. आता माझ्याकडे ही प्लेट आहे, ही बरोबर बसते. मग असं दाबून हा साईडचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असे आपले हे पराठे बनवून तयार होतात. आपला गरम झाला आहे. हा लाटलेला पराठा आता हातावर घेऊन आपण तव्यात टाकून घेऊ. हे पहा, उचलताना देखील काही प्रॉब्लेम येत नाही. आता व्यवस्थित असं ह्याच्यावर आपल्याला शेकून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं लागतात शेकायला, पण छान प्रकारे शेकून तयार होतो. आता पराठा आपण उलटून पाहू. हे पहा, छान प्रकारे असा हा आपला पराठा भाजला गेला आहे. अजून थोडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यावर आपण तेल लावून घेऊ. तुम्ही तूपसुद्धा लावलात तरी चालेल. मस्त असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आणखीन छान त्याला कलर येईल. ह्या बाजूने देखील लावून घेऊ आपण. आणि दोन्ही साईडनी भाजलं की मग ह्याला आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा कशा प्रकारे आपला पराठा भाजला गेला आहे, व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता मी दुसरा देखील तुम्हाला बनवून दाखवते. आता मी दुसरा गोळा घेतला आहे, हा देखील आपण लाटून घेऊया. थोडं तेल लावलं आहे.
अशा प्रकारे थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे आपल्याला, जिथं चिर वाटते तिथे. अशा प्रकारे मी हा दुसरा पराठा देखील कट करून घेतला आहे. हे पहा, आता मी तव्यावर हा पराठा टाकून दाखवते. तवा आपला गरमच आहे. हा पराठा आता मी हा तव्यावर टाकून शेकून दाखवते. अशा प्रकारेच आता आपल्याला बाकीचे सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही दोन्ही साईडना व्यवस्थित आपल्याला भाजून घेऊया. एक 5 मिनटं लागतात खालून भाजायला. आता दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊ आपण. अशा प्रकारे आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले हे उपवासाचे पराठे बनवून तयार झाले आहेत. हे पराठे आणि ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि सिंपल रेसिपी आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.